जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रातील महिला लोकप्रतिनिधींचा लोकप्रिय आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी भाईंदर मुंबई येथे कार्यशाळा घेण्यात आली. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी भाईंदर मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या महिला जिल्हा परिषद सदस्या, पंचायत समिती सदस्या, महिला सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्या यांची सक्षमीकरण कार्यशाळा घेण्यात आली. यामध्ये सेलू व जिंतूर तालुक्यातील विविध पदांवर कार्यरत असणाऱ्या महिला मोठ्या संख्येने सहभागी होऊन उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचा समारोप सत्रासाठी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा रेखा शर्मा, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या सरचिटणीस रेखा महाजन, जयंत कुलकर्णी उपस्थित होते. शिबिरात राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा रेखा शर्मा यांच्या हस्ते सहभागी महिला भगिनींना प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी भाईंदर मुंबई येथे महिलांना शिबिराची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सहभागी महिला भगिनींनी आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांचे जाहीर आभार मानले.